Hello friends, Archu's Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासाठी खूप छान आणि मस्त युनिक रेसिपी घेऊन आलेली आहे. I think माहीत पण असेल बऱ्याच जणांना, व्हेज पॉकेट म्हणून. तर कसं होतं ना, प्रत्येक रोज वेगवेगळं काहीतरी खायला हवं असतं, रोज तेच तेच खाऊन खूप बोर पण होत असतं की भाजी चपाती वगैरे नाही का. त्याच्यामुळे आपल्याला पण असं वाटतं थोडंसं चेंज हवं काहीतरी. तर असं मी इथं तुम्हाला साहित्य दाखवते, जास्त काही नाही आहे त्याचे साहित्य. इथे मी कांदा कट करून घेतलेला आहे, पनीर आहे, जे काही अवेलेबल आहे घरात तुमच्या ना ते तुम्ही यूज करू शकता. कोबी बारीक असा कट करून घेतलेला आहे, थोडीशी कांदा पात घेतली आहे वरून टाकण्यासाठी, चिली सॉस आहे आणि सोया सॉस आणि केचप पण घेणार आहोत. इथं गाजर वगैरे असेल, कॅप्सिकम असेल तेही तुम्ही घेऊ शकता. आणि एक साईडला मी ना असं आपला आटा जो आहे ना तो पण मळून घेतलेला आहे पॉकेट बनवण्यासाठी. तर अगोदर आपण ना पॉकेटसाठी जी भाजी बनवायची ना व्हेज, ती आपण तयार करून घेऊया. तर इथं आपण ऑलरेडी कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल टाकूया. छान असं तेल गरम होऊ द्यात. तर फ्रेंड्स, तेल आपलं गरम झालेलं आहे, याच्यामध्ये थोडासा लसूण टाकूया. चायनीज डिश बोललात ना तरी चालेल, कारण की सोया सॉस वगैरे सगळं त्याच्यामध्ये आहे म्हटल्यावर. छान असा परतून झाला की याच्यामध्ये आपण कांदा, मुलं खायला खूप हे करतात ना, हे भाजी नको ते भाजी नको, पण असं वेगळं चटपटीत थोडंसं त्याच भाज्या वगैरे सगळ्या यूज करून आपण वेगळं काहीतरी बनवलं ना तर ते खूप छान आवडीनं खात असतात. तर छान असा कांदा परतून घ्यायचा, जास्तही परतून घ्यायचा नाही आपल्याला. आणि मी काय केलेलं आहे ना गाईज, मी थोडेसे न्यूडल्स जे आहेत ना त्यांना थोडंसं हे करून घेतलेले शिजून साईडला, म्हणजे ते पण मी याच्यामध्ये मिक्स करणार आहे. ते पाहू शकता तुम्ही. ते खरं तर विसरले मी तुम्हाला साहित्यामध्ये सांगायला, ऑप्शनल आहे, पण कसं होतं न्यूडल्स टाकले ना तुम्ही त्याच्यामध्ये थोडेसे तर वेगळं काहीतरी म्हणून मुलं खूप आवडीनं खातात. मुलंच खातात असं नाही, मोठ्यांना सगळ्यांनाच, आपल्याला पण आवडतोच खायला. तर छान असं कांदा आपल्याला झाला, याच्यामध्ये आता आपण कोबी ऍड करणार आहोत. छान असा बारीक कट करून घेतलेला आहे मी उभा स्लाइस. कोबी खायचं म्हटलं की माहिती ना मुलांचे किती नखरे असतात.
मस्त असा. त्याच्यानंतर याच्यामध्ये पनीर जाईल. तुमच्याकडं म्हणजे जे काय अवेलेबल असेल ना घरामध्ये ते तुम्ही मिक्स करू शकता. माझ्याकडे आता जेवढं जेवढं होतं तेच मी टाकत आहे. याच्यामध्ये तुम्ही गाजर ॲड करू शकता, पुन्हा कॅप्सिकम, आणखीन बरंच जे काही बेबी कॉर्न राहतात ते टाकू शकता. पण आता जे आपल्याकडे अवेलेबल राहील त्याच्यामधून पण तुम्ही बनवून घेऊ शकता. थोडीशी कांदा पात, मस्त असं सॉटे होऊन देऊया त्याला. मग हे जी भाजी बनवून घेतली ना आपण व्हेज पॉकेटची, ती नंतर याच्या नंतर आपण पॉकेट बनवून घेणार आहोत. थोडंसं नमक टाकलेलं आहे मी. तर आता याच्यामध्ये मी न्यूडल्स टाकलेलं आहे, जे हक्का न्यूडल्स बोलतो ना आपण, ते पण याच्यामध्ये मी ॲड केलेलं आहे. ते काय होतं ना, मुलांना पाहायला पण छान वाटतं, मग त्याच्या निमित्तानं ते वेगळं असं काहीतरी आहे म्हटल्यावर खातात पण. कमी प्रमाणात तुमच्याकडे अवेलेबल असतील घरात हक्का न्यूडल वगैरे तर ते तुम्ही पण याच्यात ॲड करू शकता. तर आता याच्यामध्ये आपण थोडासा सोया सॉस ॲड करणार आहोत, थोडीशी शेजवान चटणी आणि टोमॅटो केचप, हे तर सगळ्यांच्याच घरी अवेलेबल असतं, ते पण ॲड करणार आहोत. आता याला छान असं मिक्स करून घेऊया. पाहू शकता तुम्ही किती छान वेगळा असा कलर तयार झालेला आहे याचा. थोडंसं ऑर्गॅनो ॲड करणार आहोत वरतून. आणि स्पायसी असं काय बनवलेलंच नाहीये मी, तुम्ही पाहू शकता. थोडंसं चिली फ्लेक्स, कारण की जास्त स्पायसी पण खात नाहीत मुलं, की पुन्हा नाही का, पण असं चटपटीत काय बनवलं ना तर ते स्पायसी असेल तरी पण त्यांना चालतं, बरोबर ना. तर ऑलरेडी आपली ही जे व्हेज पॉकेटची भाजी जी आहे ते आपली ऑलरेडी बनवून झालेली आहे. आता आपण ना पॉकेट बनवायला घेऊया. तर फ्रेंड्स, इथं मी छान असं पीठ मळून घेतलेलं होतं, तर याचे आपण छोटे छोटे छान असे, हे मी मैद्याचं पीठ मळून घेतलेलं आहे, तर छान असे छोटे छोटे चपात्या, फुलके, रोटी जे बोलतो ना, ते असं छान छोटे छोटे ह्याच्यामध्ये आपल्याला लाटून घ्यायचे आहेत ते.
आणि मग त्याच्यानंतरच त्याचे पॉकेट तयार होतं आणि मग आपण त्याच्यामध्ये जी सब भाजी बनवून घेतलेली आहे मिक्स सगळं टाकून ते याच्यामध्ये ॲड करणार आहोत. तर छान छोटे छोटे आपण यांना असं लाटून घेऊया. जरा थोड्याशा जाडसरच ठेवायच्या, जास्त पातळ करायचे नाही आहेत. याच्यामध्ये मी ह्या पिठामध्ये थोडेसे काळे तीळ टाकलेले होते. एवढ्या एवढ्या साईजमध्ये आपल्याला ते लाटून घ्यायचे आहेत. अजून एक लाटते मी. छोटे छोटे आहेत ना, त्याच्यामुळे आपण एका पॅनमध्ये किंवा तव्यामध्ये जवळजवळ 3-3 4-4 म्हणलं तरी सोबत त्यांना आपण शेकून भाजून घेऊ शकतो. तर इथं आपलं पॅन गरम झालेलं आहे. तर हे जे छोटे छोटे अशा पॉकेट बनवलेत ना आपण, चपात्या रोटी, त्यांना याच्यामध्ये छान कमी गॅसवर मस्त असं भाजून घ्यायचं. गॅस जास्त फुल नाही करायचा, कमी याच्यावरतीच त्यांना छान व्यवस्थित, कारण कसं ना असं ते फुलले पाहिजेत. ते फुलल्यानंतरच त्यांना असं कट वगैरे केल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये जे आपण भाजी बनवून घेतलेलं आहे ना ते त्याच्यामध्ये आपल्याला टाकता येते. नाहीतर ते फुलले वगैरे नाहीत ना, असे सॉफ्ट व्यवस्थित झाले नाहीत तर आपण टाकू शकत नाही त्याच्यामध्ये. तर छान असं यांना कमी गॅसवरती होऊन देऊया. हे पाहू शकता अशा प्रकारे त्यांना आपल्याला छान व्यवस्थित भाजून घ्यायचंय. हे तुम्ही गव्हाच्या पिठाचं पण करू शकता, असं काही नाहीये. मी मैद्याचं बनवले. अशा प्रकारे छान त्यांना भाजून घ्यायचं आणि नंतर थोडंसं याला ना नॉर्मलचं तेल किंवा तूप लावून घ्यायचं. तुम्ही पाहत असाल कसं छान असं फुलायला लागलेत. तर पाहू शकता ऑलमोस्ट आपले रेडी आहेत, रेडी झालेले आहेत पॉकेट आपले. आता छान असं याच्यावरतून आणि थोडंसं नॉर्मल, जास्त नाही, एकदम छान क्रिस्पी बनतात ते, कारण की ते आपण जरा थोडेसे जाड पण लाटलेले असतात ना, त्याच्यामुळे काय करायचं त्यांना थोडंसं कमी गॅसवरतीच ना व्यवस्थित छान असं भाजून घ्यायचं. तर पाहू शकता तुम्ही आपले हे तयार झालेले आहेत.
तर हे पाहू शकता अशा प्रकारे ह्यांना आपण असं कट करून घ्यायचं आहे. हे जे आपण बनवून घेतलेले त्यांना छान खूप सिंपल जातं. थंड झाले ना ते त्याच्यानंतर त्यांना असं साईडनं हे पाहू शकता तुम्ही मी कसं केलेलं आहे, एकदम असं सॉफ्ट नॉर्मल. हे पहा कसे आपल्या आतमधून तयार झालेले आहेत ना, मस्त छान असं साईडनं त्यांना असं काढून घ्यायचं, खोलायचं, ते पॉकेट तयार करायचे याच्या अशा प्रकारे. आणि मग नंतर जे आपण भाजी बनवली आहे ना ती याच्यामध्ये भरणार आहोत. तर आपले पॉकेट तयार करून झालेले आहेत. आता याच्यामध्ये आपण जी भाजी बनवलेली आहे ना त्यांना ह्या पॉकेटमध्ये छान असं हे पाहू शकता अशा प्रकारे मस्त आपण आता ही जी सब्जी होती ना, जी भाजी बनवली आपण त्यांना आता याच्यामध्ये अशा प्रकारे भरून घेणार आहोत. खूप मस्त बनतात ते, म्हणजे फक्त जरा थोडंसं व्यवस्थित जमलं ना की मग काही नाही. हे पाहू शकता अशा प्रकारे यांना मी भरलेलं आहे. अजून एक भरूयात. हे पाहू शकता कसे छान मस्त पॉकेट तयार झालेले आहेत. जेवढे जास्त बसेल तेवढे जास्त भाजी याच्यामध्ये भरून घ्यायची. ते पाहू शकता हे पण मी असं छान भरून घेतलेलं आहे. तर गाईज पाहू शकता तुम्ही छान असे आपले व्हेज पॉकेट तयार झालेले आहेत. खूप मस्त आणि अट्रॅक्टिव्ह दिसत आहेत. तुम्ही दिसतंय तुम्हाला हे मस्त असे तयार, खूप छान मस्त हे असे मस्त पॅक होतात हे. त्याच्यानंतर याच्या सहित खाल्ले तर खूप मस्त लागतात ते. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एक छान मस्त मुलांसाठी मोठ्यांसाठी छान अशी रेसिपी घेऊन येईल, तुमच्यासोबत शेअर करेल. तर thank you.